नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं Sanket 09 vlogsवर. आज कसले पण मी एंटरटेनमेंटसाठी हा ब्लॉग नाही बनवत आहे, तर तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलं असेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीनं सांगायचं आहे मला की मी सर्वसामान्य व्यक्ती म्हणून हा ब्लॉग बनवतो आहे. मी फिनिक्स अकॅडमी स्पर्धा परीक्षेचे सर Nitesh karale सर यांचा एक आज व्हिडिओ बघितला. तो व्हिडिओ अतिशय मला असं मनाला लागला की मी सर्वसामान्य व्यक्ती असल्यामुळे तो मला व्हिडिओ फार आवडला. सांगायचं तात्पर्य म्हणजे हा आहे की ज्या पद्धतीने आपली अशी फसवणूक होते ती कसल्या पण गोष्टीत असो, वेगवेगळ्या मार्गाने फसवणूक होत असते, ती कधी कळते तर कधी नाही कळत आपल्याला. तसेच एक वर्धेमध्ये भरपूरशी म्हणजे लोकप्रचलित गोष्ट आहेत की लगेच एक पतसंस्था आहे महिला शेतकरी निधी म्हणून. त्या महिला शेतकरी निधीमध्ये भरपूरसे असे कोट्यवधी रुपयांची घोटाळा झालेला आहे आणि तो घोटाळा भरपूर 2-3 महिन्यापासून चालू असताना अजूनही सामान्य व्यक्तीला न्याय मिळाला नाही आहे. न्याय मिळवण्यासाठी सर्वसामान्य व्यक्तीची हमेशा कंबर तुटलेली आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज असा आहे की मी सुद्धा त्या महिला शेतकरी निधीच्या पतसंस्थेमध्ये माझे रुपये गुंतवून बुडालेलो आहेत. हालाकी मी थोडा कमी नुकसान येत आहेत, काही कारणास्तव माझ्या घरेलू प्रॉब्लेममुळे मी त्यामधला पैसे काढले होते, तरी पण माझे काही पैसे त्यामध्ये सेविंग असायचे. मी सर्वसामान्य व्यक्ती आहेत जो पाणीपुरी विकून आपला रोजगार करून उदरनिर्वाह करतो. पण काही व्यक्ती असे पण आहेत ज्यांनी भरपूरसे म्हणजे मोठ्या अमाऊंटमध्ये असे 50 लाख 10 लाख ऐकायला असं झटका लागेल ह्या पद्धतीचे अमाऊंट आहेत, ते अमाऊंट त्यामध्ये गुंतवून त्यांनी आपली फसवणूक करून घेतली आहे. सर्वसाधारण बँका आपल्यापाशी नसते येत, बलकी आपण त्यांच्यापाशी जात असतो कोण्या ना कोण्या मार्गारूपे, जसं व्याजाच्या एखादी लोभामुळे चांगला व्याजदर मिळतो यामुळे, या फिर आपले कोणते ओळखीचे व्यक्ती असतात ते आपल्याला सजेस्ट करतात. ह्या सर्व गोष्टींमुळे भरपूरसे लोक वर्धेतील या फिर अदर जिल्ह्यातले या तालुक्यातले सुद्धा त्यामध्ये आपली गुंतवणूक करून फसलेले आहेत. तर आज नितेश सरांनी असं महाराष्ट्र सरकारला निवेदन केलं आहे की लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून. भरपूरसे असे व्यक्ती आहेत त्यांची अमाऊंट खूप मोठ्या असंख्य अमाऊंट आहेत, ज्या म्हणजे ऐकल्याबरोबर असं लगेच झटका लागतो माणसाला आणि विचारात पडतो की एवढी मोठी अमाऊंट कोणी असं काय काय गुंतू शकतो बा एखादं. तर सर्वात प्रथम मला असं सांगायचं आहे तुम्हाला की ज्या पद्धतीने त्यांचे कार्ड्स आहे, माझ्याकडे टोटली 2 अकाउंट्स होते त्यांचे, माझे 2 कार्ड्स आहे, 2 अकाउंट मी हँडल करायचं. तर वेगवेगळे, एक माझ्या लहान भावाच्या नावावर होतं, ते एक माझ्या नावावर होतं, माझ्या मिसेसच्या नावावर होतं. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पद्धतीने अकाउंट आहे त्यांचे की सपोज आपण एखाद्या मित्राच्या थ्रू त्याला ओपन करतो आणि डेली अकाउंट्स आहे वाले, ज्याच्यात मी काही अमाऊंट्स माझे जमा केले होते छोट्या मोठ्या, डेली 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये या पद्धतीने आपण गुंतवत होतो. त्याची एक स्पेसिफिक अमाऊंट बनते, ते गरीब माणसासाठी भरपूर मोठी राहते.
तर त्यांचं असं दैनिक खाते म्हणून आहे, तर रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दिले आहेत. ते व्यक्तीसुद्धा आहे जे पतसंस्था म्हणजे चालवणारी होती, अध्यक्ष व्यक्ती, संचालक व्यक्ती, उपाध्यक्ष व्यक्ती, सर्व व्यवस्थित आपल्या जागी सर्व ठीक आहे. फक्त फसलेला आहे सामान्य व्यक्ती, जो विश्वास करून त्या ठिकाणी आपला पैसा गुंतवलेला होता आणि त्या पैशाला काही दिवसानंतर आपण काढू, आपल्या गरजेनुसार वापरू, ह्या सर्व विश्वास ठेवून स्वप्न घेऊन राहत होता, तो व्यक्ती फसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीचे व्हिडिओ आहे काही.
वर्धा जिल्ह्यात जे वर्धा शहरात शाखा आहे त्याच्यात 8 कोटी 75 लाख रुपये अंदाजित रक्कम आहे. सेलू तालुक्यात 8 कोटी 90 लाख रुपये अंदाजित रक्कम आहे. दिवसामध्ये सुद्धा हिची शाखा आहे 2.5 कोटी 50 लाख, आर्वीमध्ये 7 कोटी, ठीक आहे सीटवर बसा, कारंजात 3 कोटी 10 लाख, मोर्शी 70 लाख, वरुडमध्ये 2 कोटी 50, हे सगळे अंदाजित आकडे आहे. याच्यापेक्षा जास्तही ही संख्या असू शकते.
हे जे व्हिडिओ आहेत हे सरांनी 2 दिवसा अगोदर व्हिडिओ अपलोड केला होता, मी त्याहून उचललेले आहेत. तर बघतो यामध्ये जे काही एजंट आहेत, सर्वसामान्य व्यक्ती आपल्यासारखे हातमजुरी करणारे या फिर सर्वांना आपलं एक संसार राहते, तो चालवण्यासाठी काही ना काही काम करावं लागते. तर तो व्यक्ती बिचारा म्हणजे 10, 15, 20 लाख कोणाची इकून तिकून 10, 50 हजार, 20, 50 हजार घेऊन जमा करून गोळा करून त्या बँकेत गुंतवतो, ठेवतो त्या बँकेत विश्वासाने, आणि तो अगला व्यक्ती त्या पैशांना घेऊन रफूचक्कर होतो बिलकुल. म्हणजे अगल्या व्यक्तीला कळतच नाही का अचानक हे काय झालं रे बाबा. सामान्य व्यक्ती विचारातच पडतो की नाही माझे सर्व पैसे व्यवस्थित आहे, सुखरूप आहे बा, टेन्शन नाही घेत तो कसले पण. आणि या पद्धतीचं जेव्हा त्याच्यासोबत असं घोटाळा होतो किंवा छल होतं तर खूप दुःखदायक आहे.
काय डेली अकाउंट्सवाला हा पोरगा, का रे किती पैसे आहे लोकांचे तुला?
20 लाख रुपये माझे स्वतःचे 3 लाख आहे, 17 लाख कस्टमरचे आहेत.
17 लाख रुपये लोकांचे आहे याचेवाले, ठीक आहे. लोक देवानंद बाराते यायचा या केला मंगल कार्यालय होतं, ते विकलं त्यांनी, त्याचे पैसे आले 1 करोड 10 लाख रुपये ठेवले.
लोक आज मारायच्या धमक्या देतात.
अख्खेच्या अख्खे ह्या पट्ट्यानं कुठं उडवले, का उडवले त्याचं त्याला माहिती.
सागर किरमे, माझे 14 लाख स्वतःचे, कस्टमर विथ 71 लाख.
अच्छा, ग्राहकाचे 71 लाख आणि स्वतःचे 14 लाख रुपये, म्हणजे याच माणसाचे 90 लाख रुपये एकट्याचेच आहे. 40 लाख रुपये आहे दिवसाच्या शाखेत.
मी कारंजा ब्रांच बँकेचा कर्मचारी पण आहे. माझे स्वतःचे 6.75 लाख रुपये आहे आणि मी सगळ्या बँकेचा हिशोब करत माझे 2 करोड 30 लाख रुपये आहे.
सेलू ब्रँचचा आहे हा मुलगा.
मी सेलू बँकचा मॅनेजर आहे सर.
मॅनेजर आहे. का नाव?
ऋषभ येवले.
ऋषभ येवले. हा, कुठला आहे तू?
माझे नाही, प्रॉपर आमगाव.
सेलूचाच प्रॉपर? आमगाव, हा.
साले आमगाव. 1 करोड 82 लाख.
1 करोड 82 लाख तुझे.
हा, संजय धनराज डगे, मी मॅनेजर आहे तिथं.
हा. हा, किती?
पूर्ण 7 करोड आहे आमचं समजा तिथं.
7 करोड रुपये आहे.
लाख रुपये.
काय नाव?
सारिका पठाण.
सारिका पठाण म्हणून आहे या, यांचे 5 लाख रुपये आहे.
तिचे आव्हान म्हणजे सांगितण्यात आलेले आहेत, नम्र निवेदन केले आहे, त्यांनी विनंती केली आहे की लवकरात लवकर या प्रॉब्लेमचा सोल्युशन व्हावं आणि सामान्य जनतेला त्यांचा पैसा परत मिळावे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता ते पण एक एजंट जेवढे पण व्यक्ती आहेत ते सर्वसामान्य व्यक्ती आहेत. प्लीज त्यांना जास्त प्रेशराईज नका करू. मी तुम्हाला एक क्लिप दाखवते. त्या क्लिपमध्ये सुद्धा एक एजंट असा व्यक्ती आहेत की तो आत्महत्या करण्याचा विचारसुद्धा करत होता.
हा?
वर्धा बँचमधून बोलतोय.
काय नाव?
पवन पुरुषोत्तमराव अवथळे.
हा हा
पवन अवथळे. माझे आहे स्वतःचे म्हणजे कस्टमरचे, मी आहे तिचा एजंट.
हा, 15 लाख कस्टमर.
माझे आहे 15 लाख रुपये. हा, 15 लाख रुपये कस्टमर लोकांनी. कस्टमर लोक इतके अंगा अंगावर येणारे सर का खूप म्हणजे ऐकायला तयार नाही. कस्टमर लोकांचं म्हणणं एकच आहे का तू पैसे दिले, तूच पैसे आणून दे मला, तूच पैसे आणून दे.
तू पैसे आणून दे.
तर काय करायचं सर?
मी नाही, आत्महत्या करायला चालला का?
नाही नाही, असं काही करू नका. म्हणजे लोकांना बँक चांगली आहे म्हणून विश्वासानं लोकांकडून पैसे आणले, लोकांना यायच्या विश्वासावर पैसे दिले, बँकेच्या नाही. आता बँकवाला मालकच पैसे घेऊन पळाला साला बदमाश, तो उघड्या तोंडानं फिरून राहिला, त्याला जराशी लाज वाटत नाही. तो पोलिसांसमोर समोर उघड पण येते आणि साफसाफ कोठा बोलून राहिला. त्याच्यानं याच्यावर पोलिसांना लगेच कारवाई करायला पाहिजे आणि हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत उचलला गेला पाहिजे.
त्याचे जे साथी आहे बाकीचे मित्रमंडळी त्यांनी त्याला वाचवलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की जर सपोज तुमचे त्या बँकमध्ये पैसे असेल तर लगेच त्या एजंटला या फिर तिथल्या कर्मचाऱ्यांना घाईस आणून मारझोड करून तो पैसा तुम्हाला लगेच मिळणार तर नाहीच आहेत. तर प्लीज कृपया करून तुम्हाला विनंती आहे की त्या व्यक्तीसोबत थोडे प्रामाणिकपणे म्हणजे व्यवस्थित वागा, व्यवस्थित बोला. तुम्हाला पण ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम माहीत आहे की नेमकं काय झालं आहे बा म्हणून. जर नसेल मालूम तर चांगल्यानी मालूम करून घ्या व्यवस्थित की काय होऊ शकते बा, आपल्याला आपला पैसा कोण्या मार्गाने मिळू शकते. त्या एजंटला त्रास देऊन कसलाही फायदा नाही. या पद्धतीचं तुमचं वागणं त्याला हमेशा त्याच्या जीवावरून उद्धार होतो. त्याला म्हणजे शेवटी त्या व्यक्तीनं विचार केलाच की जगण्यापेक्षा मरणं काफी सोपं वाटलं त्याला. काही असे स्वाभिमानी व्यक्तीसुद्धा असतात त्या जगात. तर कृपया करून प्लीज त्यांना त्रास नका देऊ. आणि मी या पतसंस्थेच्या अध्यक्षाचा एक फोटो दाखवते. तो व्यक्ती जिथे पण कुठे मिळणाऱ्या दिसणाऱ्या फिर त्याचे म्हणजे मित्रमंडळासोबत परिचितवाले व्यक्ती त्यांना प्लीज कृपया करून निवेदन करा की बाबा रे तू ह्या गरिबांचे पैसे देऊन दे लवकरात लवकर आणि तू ह्या पापापासून दूर होऊन जावा. तर Nitesh karale सरांनी या पद्धतीचं म्हणजे सरकारला विनंती केली आहे की लवकरात लवकर पोलीस प्रशासनालासुद्धा आणि इतर मुख्यमंत्रींनासुद्धा निवेदन केलं आहे की लवकरात लवकर या प्रॉब्लेमचा हल निघावं आणि सर्वसामान्य माणसाला त्यांचा पैसा परत मिळावा.
विनंती आहे का या शेतकऱ्याला, ठीक आहे, गोरगरीब कष्टकरी ज्याचे ज्याचे पैसे आहेत त्याला न्याय भेटायला पाहिजे, ठीक आहे. आणि कांचन पांडे सर आणि वर्धेच्या SP साहेबांनी याच्यात हस्तक्षेप करावा, ठीक आहे, त्याला अटक करावी, जो मेन प्रॉपर्टी सील करून त्याचे, ठीक आहे, लिलाव करून पैसे लगेच या लोकांचे द्यायला पाहिजे. एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्र शासनाकडून करतो. महाराष्ट्र शासनाने या प्रकरणाची दखल घ्यावी आणि लगेच याच्यावर निर्णय द्यावा आणि याच विधानसभेच्या अधिवेशनात द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.